सर, ते सर्कलला थोडी पुरळ आहेच हो.
बरं, बरं, बरं. तसं तुम्ही ते मलम सगळं याला लावला होता ना आसपास, का फक्त स्पेशल स्पेशल फक्त जखमेवरच लावला होता फक्त म्हणजे?
पुन्हा लावायला. हा. नाही नाही नाही, आसपास पण लावलंय मी. सगळा पसरवलाय.
बरं, बरं. काय होत नाही, जातील ते.
हा.
आता 2-4 दिवसानंतर नाही का परत जसं थोडं त्यात पाणी गिणी टाकून थोडा हलका हलका करून मलम लावायचा.
अ,
आता आताच आताच नका म्हणजे त्याला तसं ते सर्कल जातील ते आपोआप.
फक्त सर्कलला. हा हा हा.
पण राहिले खाजवले तर.
अच्छा, खाज होत नाही.
हां.
कारण झालं काय, ते आपण नाही का एखादं पडल्यानंतर साळत माणूस असं वरच कातडी वगैरे जखम झाल्यासारखं काही ठिकाणी तसंच झालंय ना.
हो. हां, हां, हां.
त्यामुळे म्हटलं परत मलम लावायचं म्हटलं तर आणि भयानक आग होईल.
नाही नाही, तुम्ही मग ते पहिलाच मलम जास्त लावला आणि तुम्हाला म्हटलं थोडं पाणी गिणी टाकून लावा त्याच्यात.
<chuckles> हा हा हा.
पण तुम्ही कंटाळले आणि तुम्हाला वाटलं लय दिवसाचं आहे तर एकदाच गेलं पाहिजे. मग तसंच लोकं गलती करतात म्हणून आम्ही मलम देत नाही कोणाला.
हा हा हा. अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
माणसाला वाटतं एका दिवसात राहिलं पाहिजे. हां, कारण की आम्ही सांगताना सांगतो की बा 5 मिनिटात डबल खाजवत नाही.
हा हा.
मग माणसाला वाटतं मग कमी काऊन लावायचा? हं, हं.
नाही, हरकत नाही ना, पण पण मग तसे म्हणजे व्हाईट फोडी वगैरे ते जातील असं म्हणताय.
हो, हो, जातात. ते बाटल्या वगैरे आणल्या का तुम्ही?
नाही, बाटल्या अजून त्या मेडिकलवाल्याकडे नव्हत्या, तो म्हटला एक 11 तारखेला येतं ते, म्हणजे एक उद्या किंवा परवा येऊन जाईल.
हो, उपलब्ध करून देतात ते. हां, शक्यतो कोणी वापरत नाही ना ते.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं, हं.
ते जवळपास 450 ml चे मिळाले, 400 450 रुपयाला दोन.
पण हो, मग मोठाल्या भेटल्याच चांगल्या राहतील. बारकाल्या त्यांच्याकडे असतील बी उपलब्ध 200-200 मिलीच्या.
हा, नाही, मी 450 450 ml घेतले डायरेक्ट.
हं. हां, चांगलं केलं.
हा.
लागणारच होतं मग ते.
हो, म्हणजे ते ठेवतोच थोडंसं कंटिन्यू. आता या संपल्या तरी अजून परत दोन सेट मागवणारच मी त्याचे.
हं, हं, हं.
ते बेटर राहील या हिशोबाने.
सगळं सगळं ब्लड प्युरिफायच करून टाकतात ना त्या.
हा ना, हा, नाही तेच कारण ते हे संपवायचंच सर आता, कारण कंटाळलं मी या गोष्टीला.
हां. त्याच्यासोबत म्हणजे दुसरे दुसरे व्यक्ती शरीरामध्ये काही टॉक्झिन्स वाढल्यामुळे काही आजार होणारे असतील तर ते पण सगळे निघून जातील या बाटल्यानं.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
हां, हां.
आणि सर, हे तंबाखून काय होतं नेमकी?
तंबाखूनं एक तर असं होतं, एक तर आपण ते लाळ गिळत नाही.
हा हा हा.
हां, त्याच्यामुळे ती उष्णता वाढत जाते, ॲसिड वाढत जाते आपल्या शरीरामध्ये.
हा.
आपल्या पोटामध्ये ॲसिड असते, जे आपल्या अन्नाला पचवते.
अच्छा, ओके.
हं.
हा हा. हं.
आणि आपल्या तोंडामध्ये जे हे असते क्षार असतात, म्हणजे त्याला अमृत म्हणतात क्षार, ते त्या ॲसिडला कंट्रोल ठेवते आपली लाळ.
हा हा. अच्छा, ओके ओके ओके.
हां, पण तुम्ही जर ती जर लाळ जर थुंकत जर राहिले, तर पोटामध्ये जसं पाहिजे तसं ते लाळ जात नाही.
हा.
ते
म्हणजे त्याचा बाकी बाकी इतर इफेक्ट नाही, फक्त ती लाळ बाहेर पडते म्हणून ती बंद करायची.
नाही, नाही. आता त्याच्यामध्ये ती तिथं नशा आहे ना हो सर. मी तुम्हाला हे स्किन प्रॉब्लेमवर काय रिझल्ट हे सांगत आहे. तसे तर त्याचे खूप साइड इफेक्ट येतात.
अच्छा अच्छा. Okay okay okay.
तुमची पुरुष शक्ती जाते, तुमचे शुक्राणू कमी होतात, तुम्हाला भूक लागत नाही, तुमचा दिमाग काम करत नाही, असे लवकर म्हातारपण येते, असे किती त्याचे साइड इफेक्ट सांगू तुम्हाला.
अच्छा, ओके. हं, हं. तसंच अल्कोहोलच्या बाबतीत आहे.
हो.
अच्छा, ओके, ओके, ओके.
नशा म्हणजे नशाच.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
विष म्हणजे विषच आहे ते. नुसतं विष तुम्हाला फक्त स्किन प्रॉब्लेमवर सांगितलं की त्याचा काय परिणाम होऊ शकतो. हे स्किन प्रॉब्लेम बाकीच्याचे किती आता ते तुम्हाला माहीत नसतील असं नाही.
अच्छा, ओके, बरं. हं.
कॅन्सर होते त्यानं.
हो, बरोबर आहे.
हां, सगळे जीव घेणंच आहे ना ते.
हो, हो, हो. नाही म्हणजे मी हे जे पथ्य ते एक विचारलं बुवा का ह्याचा संबंध कसा असू शकतो असं.
हं. आहे, आहे. 100% संबंध आहे त्याचा. आपल्याला जर व्हायचं असेल कव्हर, मी काय म्हणतो, तुम्ही तंबाखू खाऊन बी होऊ शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हं,
पण जर सुटल्या या एका निमतानं सुटत असेल आणि तुम्ही याच्यामुळे जर खरंच जर सुंदर दिसणार असाल तर काय हरकत आहे सोडायला?
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
नाही म्हणजे मी खात नाहीये, पण मग विचारलं बुवा तुम्ही ते गुटखा, तंबाखू आणि आम्ल पदार्थ सांगितलं होतं ना, घ्यायचंच नाहीये.
हां. हो, हो.
हां, त्यामुळे म्हटलं नेमकी याचा.
ते खूप ॲसिडिक ॲसिडिक पदार्थ आहेत ना सगळे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
अल्कोहोलमध्ये तर ॲसिडच असते बऱ्यापैकी आम्ल पदार्थ म्हटल्यानंतर.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
हं. कारण ते बहुतेक माझ्याकडनं जास्त मलम लागल्या कारणामुळे थोड्याशा जखमा टाईप झालेले, त्यामुळेच थोडं बसायला उठायला त्रास होतो मला.
हं. हां, हां, हां.
हां, होईल कव्हर I think.
हं.
किती दिवसात कव्हर होईल सर जखमा जरी झाल्या तरी?
आता तसं तर आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं. त्याला तुम्ही काय करा, दही, लोणी वगैरे लावा एकदा.
हां, हां.
ते मलम तसा ते मलम दिला ना, त्याला मग काही लावायची गरज नाही. ते दुसरा ते आणलं तुम्ही मेडिकलवरून?
हां.
आणला का तो?
तो हां, मलम आणला, रात्री पण झोपते वेळी लावला होता आणि आता जस्ट अंघोळ वगैरे केली त्यानंतर कोरडं करून पुन्हा लावलाय.
थोडं मोकळं-मोकळं वाटत आहे का असं म्हणजे? ते पहिलं कडक कडक जी स्किन झाली होती, ते कडकपणा गेला असेल ना?
हां, नाही वाटतं म्हणजे. नाही, थोडंसं लूजपणा येतो लावल्यानंतर.
हां, हां, बरोबर आहे. ते आपलं ते मलम म्हणजे एकदम लोण्याचं काम करतंय, वरून लावायचं.
हं.
बाकी दुसरं काही लावायची गरज नाही, ते मलम जर असेल तर.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां. ते लावा लावा मलम एकदा दोनदा लावलं की होऊन जाईल कव्हर सगळे ते जे स्किन वगैरे थोडीशी काळी-बिळी पडली ती निघून जाईल.
हां. हां, हां. ठीक आहे, ठीक आहे. चालतंय सर, काही अडचण नाही.
हं.
Okay sir, thank you.
हो, चालतंय, चालतंय.
हां.
Welcome.